मी या विश्वातील सगळ्यात प्रेमळ, सुंदर, सगळ्यांना आवडणारी व्यक्ती आहे. माझे स्वतःवर खूप प्रेम आहे. मी जे काही करते ते माझ्यासाठी आणि इतरांसाठी योग्य असते. माझे मन कृतज्ञतेने भरलेले आहे. माझा प्रत्येक विचार सकारात्मकच असतो. मला माहीत आहे की युनिवर्स माझ्या भावना ऐकत आहे, म्हणून मी नेहमी स्वतःला कृतज्ञतेच्या भावनेत ठेवते. मी सगळ्यात वेगळी आहे. माझ्यामध्ये असणाऱ्या गोष्टींचा मला अभिमान आहे. मी हारल्यावरती पुन्हा उठते आणि नवीन उमेदने नवीन सुरुवात करते. कुठलीही नकारात्मक परिस्थिती, नकारात्मक व्यक्ती, त्यांचा माझ्यावरती परिणाम मी होऊ देत नाही. या उलट माझ्याकडे असलेली सकारात्मक ऊर्जा मी माझ्या आसपास असणाऱ्या व्यक्तींना देत असते. सगळेजण माझ्यापासून प्रेरणा घेतात. माझ्या चांगल्या गुणांसाठी माझी प्रशंसा करतात. कोणी जर माझी प्रशंसा केली नाही तर मी नाराज होत नाही, कारण कुठलीही गोष्ट मी प्रशंसेसाठी नाही तर स्वतःसाठी करत आहे. स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी, स्वतःला अपग्रेड करण्यासाठी, स्वतःला पुन्हा नव्याने घडवण्यासाठी. कोणी जर माझे मन दुखावले, अपमानित केले तर मी त्या व्यक्तीला हसत हसत माफ करते.
मी इतरांच्या नकारात्मक गोष्टीमुळे स्वतःचं पीस ऑफ माइंड डिस्टर्ब करून घेत नाही. माझा वेळ मी वाया घालवत नाही. मला माहीत आहे माझा वेळ महत्त्वाचा आहे. तो मला योग्य ठिकाणी जास्तीत जास्त वापरायचा आहे. मला स्वतःसोबत जास्त वेळ घालवायला आवडतो. घरची कामे, ऑफिसची कामे, मुलांना संस्कार देणे या माझ्या जबाबदारी आहेतच, पण स्वतःला वेळ देणे, स्वतःच्या आवडीनिवडी जपणे, स्वतःला आनंदी ठेवणे यासुद्धा माझ्या जबाबदारी आहेत. मी माझ्या या जन्मासाठी कृतज्ञ आहे. मला माहीत आहे माझा जन्म हेतुपूर्ण झाला आहे. माझे शरीर आणि माझे मन शांत, स्थिर आहे. मी कुठल्याही वाईट परिस्थितीमध्ये न डगमगता योग्य निर्णय घेते. पैसा सर्व काही नाही, तरीही आर्थिक सक्षम असणे गरजेचे आहे. स्वतःच्या पायावरती उभे राहणे आणि स्वावलंबी असणे या गोष्टी मला प्रेरणा देतात. म्हणून मी स्वतःमध्ये स्किल्स वाढवून स्वतःच्या आणि इतरांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी सतत काहीतरी करत असते. आयुष्य फार छोटे आहे आणि ते कृतज्ञतेने आणि आनंदाने भरलेले असावे, म्हणून मी त्यासाठी प्रत्येक क्षणी प्रयत्न करत आहे. माझ्या शरीराची योग्य काळजी मी घेत आहे. मी मला जन्म दिलेल्या आईवडिलांसाठी, मला मदत करणाऱ्या घरातल्यांसाठी, या माझ्यासाठी, या विश्वासाठी मी मनापासून कृतज्ञ आहे. मी नव्याने घडत आहे. माझी कहाणी नव्याने लिहत आहे. मी माझी कहाणी नव्याने लिहत आहे.